Vasai Virar शहर महानगरपालिकेत संविधान दिनानिमित्त भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांमार्फत सामूहिक वाचन. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संविधान अमृत महोत्सवाअंतर्गत Vasai विरार शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रात घर घर संविधान हा कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. घर घर संविधान या कार्यक्रमाअंतर्गत दिनांक 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त आज दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी Vasai विरार शहर महानगरपालिका मुख्यालय तसेच सर्व प्रभाग समिती कार्यालय तसेच महानगरपालिका क्षेत्रातील विविध शाळा, महाविद्यालये येथे भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. महानगरपालिका मुख्यालयातील सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीस माननीय आयुक्त श्री अनिल कुमार पवार व अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला व भारतीय संविधानाच्या उद्देशिकेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे उपस्थितांमार्फत सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. घर घर संविधान या कार्यक्रमाद्वारे संविधानाचे महत्त्व, त्यातील मूल्ये याबद्दल समाजातील सर्व घटकात जागरूकता वाढविण्यासाठी महानगरपालिकेतील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्याला दिलेले कार्य योग्यरित्या पार पाडावे असे आवाहन यावेळी माननीय आयुक्त महोदयांनी उपस्थितांना संबोधताना केले. महानगरपालिका मुख्यालयाप्रमाणेच सर्व प्रभाग समिती कार्यालये येथेही संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. त्याचप्रमाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध शाळा, महाविद्यालये येथेही संविधान दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शिक्षक व विद्यार्थ्यांमार्फत संविधान दिनानिमित्त भारतीय घटनात्मक अधिकार व कर्तव्यांबाबत जागरूकता वाढविण्यासाठी जनजागृती रॅलीही काढण्यात आल्या.